चंद्रपूर शहरातील जनता कॉलेज चौकातील J V arts and stationery दुकान आगीत जळून खाक झाल्याची घटना आज सोमवारी पहाटेच्या सुमारास घडली. या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाले असून जवळपास पन्नास लाख रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत दुकानातील साहित्य, स्टेशनरी आणि इतर वस्तू पूर्णपणे जळून खाक झाल्यात. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही.
सकाळचे आहे, सकाळचे पाठवू.